मित्रांनो, आपल्यासोबत हा बैल दिसतोय, हिंद केसरी बावधनकराचा लक्षा. हिंद केसरी झालेला आहे आणि बरीच मैदानं पटकवलेली आहेत त्यानं. मालक आहेत त्याचे. आज बैलांना हार पत्करलेले आहे, गटाला हार झालेला आहे. हिंद केसरी बैल आहे. आज विचारूया काय प्रतिक्रिया आहेत, कारण काय होतं, ज्यावेळेस विजय होतो त्यावेळेस बऱ्याच गोष्टी होत असतात, बरीच गोष्ट जवळ जवळ येत असतात, बरीच लोक, बरेच फॅन्स किंवा पैरे भेटत असतात. आता आज मार खाल्लाय, आज काय शिकाय काय भेटतं मार खाल्ल्यावर?
काय मार खाल्ल्यावर आपल्याला कळतं की नक्की कोण कुठे आहे आणि काय चुका काय होते ते त्या बघायच्या आणि आपल्या चुका नीट करायचा प्रयत्न करायचा. बघू आता चाललाय प्रयत्न. आज म्हणजे बैलाची काय चुकी नाही हो, सगळे आमची चुकी आहे. पायऱ्याला प्रॉब्लेम होतोय आणि थोडंसं नियोजन वर खाली होतंय, पण होईल येईन आमचे पण दिवस. हा, त्यामुळे असं बी नाही की बैल गुलाल होते, पण ते जे 1-2 नंबर होत नव्हते ते होत नाहीत बैलाला. त्यामुळं जरा ते आहे ते पैराचं बैलाला गती तर आहे तिचे गतीत बैलाने काय हे नाही, पण जे त्या लेवलची बैल त्याला जी भेटायला पाहिजे ना ती बैल द्यायला लोक आता हे करतात ते, त्यामुळं म्हणलं.
आता त्या लक्षाकडे मित्रांनो बघितलं तर पेडगावचं मैदान आठवतं, बरीच चर्चा झाली आणि त्यानंतर बरीच मैदानं मारली, तरी ह्या वरच्या लेवलच्या बैलांना बी पायऱ्याला अडचण येतात.
100% येतात ना. आता लक्ष बघितलं तसं आदतमध्ये पण टॉपला होता, दुसऱ्याला पण टॉपलाच होता आणि ओपनमध्ये पण आता टॉपलाच पळत होता आणि पळतोय पण. पण काय होतं, एक प्रत्येकाला आता हाव लागलेले आहे, पैसे घ्या, किती मोठा बैल असो किती मोठे हे असू दे, माणसं असू दे, पण म्हणतात ना की एकदा पैशाची हाव सुटत नाही, ते तसा प्रकार आहे. लोक म्हणजे विचार करत नाही की याने आपल्याला आधी आपल्या वाईट काळात हा बैल घेऊन आलेला आहे किंवा आपल्यासाठी यांनी भरपूर केलेलं आहे आधीच्या काळात. म्हणजे जेव्हा त्यांचा बैल गटाला बाहेर जात होता, मार खात होते, तेव्हा आम्ही त्यांना बैल दिलेले आणि लक्षासोबत घालून ते गुलाल केलेले आहेत त्या बैलाने. पण आज अशी वेळ आहे की आज म्हणजे त्यांना फोन लावला तर ती लोक फोन उचलत नाहीत. पण असं आमचे पण वेळ येतील आणि आपले दिवस आले आपण पण प्रत्येकाला दाखवून देणार, कारण मला माहिती आहे मला लक्षात दम किती आहे, तो काय करू शकतो. त्यामुळं प्रत्येकाचे दिवस येणार आणि आपण बी तो दिवस आल्यावर प्रत्येकाला सांगणार की आपण काय आहे.
मित्रांनो बघा, हे बैलगाडी क्षेत्र आहे, इथं हार आहे आणि जीत आहे काय मी बोलत असतो. ज्यावेळेस हार होत असते असल्या बैलाची त्यावेळेस मालकाच्या अशा भावना असतात, कारण काय होतं, बैल पळतो त्यावेळेस सगळे सोबत असतात का हो?
सगळे सगळे बैल पळतो तेव्हा पण सोबत असतात आणि आपला बैल नाही पळत तर आमचे डबल पोरं सोबत असतात. कारण आमच्यात असं आहे की जेव्हा चांगल्या कडे तेव्हा कोण नसतं, पण जेव्हा आमच्या वाईट काळात आमचे सगळे साथीदार आहे, सगळे आमची टीम सगळी उभी राहणार माझ्यासाठी, मला खात्री आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की ज्यावेळेस आम्ही विजय करतो, जेव्हा आम्ही तेवढा विजय उत्सव साजरा करतो ते सगळ्यांना दिसतं, पण जेव्हा बैल मार खात असतो, जेव्हा बैल गुलालात नसतो, त्यावेळेस लोकांना मालकाच्या डोळ्यात येणारा अश्रू कुणाला दिसत नाही. आणि तेवढं सांगतो फक्त की त्या अश्रूसाठी माझा बैल लढणार आणि याच महाराष्ट्रात परत आहे त्या एक नंबरला बैल पळावून दाखवणार मी.
मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्र हे सोपं नाही. टॉपच्या बैलाला हार पत्करावी लागते आणि मालकाच्या डोळ्यातून अश्रू पण येतात, कारण संघर्ष भरपूर आहे. बैलगाडा क्षेत्रात बैल कितीही टॉपला पाहिला तरी संघर्ष कायम आहे.
संघर्ष कायम आहे. कोणीच म्हणायचं आज मी एक नंबर करणार, आज मी गुलालासाठी राहणार. गुरून तुम्ही काही ठरवून नाही, जे नियतीच्या मनात आहे तेच नियती करून दाखवणार तुम्हाला. तुम्ही काही करा, किती टॉपचं नियोजन करा, किती काही करा, जर देवाच्या मनात असेल आणि तुमचे कर्म चांगले असतील तर तुम्हाला यश हे 100% भेटणार. त्यामुळं प्रत्येकाने म्हणजे नीतिमत्ता पण साफ ठेवा आणि प्रत्येकाला गरजू लोकांना तरी बैल द्या. आता मी बी असं नाही की मी पण वायदे घेतात, पण असं नाही की लाख रुपये घेतले आणि 80-90 हजार रुपये असं घेतले. मी पण मापातल्या मैदानात ते पण जी बैल पळतात त्यांच्याकडून नाही, जी मापातली मैदान ज्यांना स्वतःचा बैल उजेडात आणायचा आहे त्यांच्याकडून मी वायदे घेतलेले आहेत. आता उदाहरणार्थ झाला आपला वडूचा हरण्या वगैरे, त्यांना मी अशीच बैल घातलेले आहेत, कारण तो बैल पळत होता, ती क्वालिटी होती. आज तो बैल चांगल्या नंबरात पळतोय. मी आज आहे ना, पण ती माणसं इतकी माझ्यासाठी आहेत, आता पण त्यांचा फोन झाला, प्रवेश काय करू नका, आज राहायचं असेल तर माझ्या घरी राहा, उद्या पळायचं असेल तर परत राहा. म्हणजे काय काही ह्या क्षेत्रात एवढी पण चांगली माणसं आहेत की जी चांगल्याला चांगलं वागणारी आहेत, आणि काही काही माणसं अशी आहेत की किती त्यांच्यावर चांगलं वागा ते हाय ते रूप त्यांचं दाखवणार म्हणजे दाखवणार, 100% खरं आहे.
बैलगाडी क्षेत्र ह्यालाच म्हणा लागेल, कारण बैलगाडी क्षेत्रात चांगली वाईट सगळ्या प्रकारची लोक भेटत असतात. आता जास्त वासरांच्या बरोबर पाळताना दिसत नाही बैल.
नाही, वासरांच्या पळा सोबत पळून पळून त्याचा छातीत भरलेला बैलाचा परत बैल जाम झालता आणि बैलाला निमोनिया झालता. आता आपा बसलेकडून आपण चोळून आणला, बैल एकदम ओके झालेला आहे, काही प्रॉब्लेम नाही बैलाला. हाय ते गती आता बैलाला बैल पुरवला तर बैल महाराष्ट्रात कुणाचीही गाडी मारू शकतो. हे आपलं ओपन चॅलेंज आहे. फक्त बैलाला त्या गतीचा बैल लागला पाहिजे, काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला. आणि ज्या बैला आपण बैल घालला त्या बैलाला बैल त्याच्या बरोबरीने पाळणार हे आपला शब्द आहे. कधी कोणत्या बैलाला आपला बैल कमी नाही पडू शकत. त्यामुळं कसं पण जाऊ दे, होईन आपले पण दिवस येतात, करण आम्ही पण कमबॅक काहीतरी.
आता काय होत असतं बैलगाडी क्षेत्रात, ज्यावेळेस हार होती ना त्यावेळेस मालकाची किंवा जी टीम असती मानसिकता बदलती का हो?
हो, 100% बदलते ना. आता काय माहिती पोरं पण असे असतात की माहिती सगळ्यांचं ना, एक काही पोरं असतात की बाबा आज हलका पायरा आहे, आज नको जायला, उद्या टॉपचा पायरा आहे, मग आज सगळे येणार, असं म्हणजे भरपूर पाच जणांचं असतं. पण काय प्रत्येकाचं एक अपेक्षा असते की बाबा गुलालात असतानाच बैल बघायचा आहे आम्हाला. ती पण त्यांची एक अपेक्षा असेल की बाबा बैल बघता त्यांना गुलालातच बघायला आवडतो, असं हार झालेलं नाही सहन होत काही काहींना, ती पण पात्रता असेल. त्यामुळे मग तसं बी ते आपण दोन्ही दृष्टिकोनातून विचार करू त्यांचा. पण काय बघू आता तुमच्या बाईटमुळे आम्हाला भेटेल चांगला पायरा, 100% खात्री आहे आपली.
आता काय होत असतं शेटजी, ज्यावेळेस बैलाची हार होती ना त्यावेळेस माणसं मालकाची बैलगाडा मालकाची मुलाखत द्यायची पण मनस्थिती नसते. आज तुम्ही मन मोकळेपणानं बोलताय.
नाही, बैल हा रोज येतो आपल्याला, तो पळतोय, तो चार पाय उभा आहे, ह्याच्यात आपण समाधानी आहे. आपल्याला त्याच्याकडून लय अपेक्षा नाही, त्याच्या मनात जेवढं होतं त्याच्या डबल त्याने मला कमवून दिलेलं आहे. त्यामुळे त्याच्याकडून अपेक्षा अशी काहीच उरलेली नाही. फक्त त्यांनी त्याचा आहे तो नीट नॅट करावं, आणि आहे त्याने तो त्या स्वतःच्या पायावर चार पाय उभं राहिला तरी आहे मला असं गोट्यात बांधून ठेवायची तयारी आहे. मी काय त्याला पैशासाठी पळवत नाही किंवा काही ह्याच्यासाठी. जे माझ्या त्यांनी नाव करून दिलंय ते आजरामर राहणार आहे, त्यामुळे काय त्याच्यात वायदी नाही. मी माझ्या चार पिढ्यांना सांगू शकतो की बाबा माझ्याकडे लक्ष होता, लक्ष आहे आणि त्यांनी एवढं एवढं मला कमवून दिलेलं आहे. पैसा नाही पण हक्काची माणसं, आपुलकीची. मी पुण्यावरून येतो पार कराडपर्यंत, कोल्हापूर, मुंबई, नाशिक, संभाजीनगर पूर्ण साईडला ओळख आहे आपली. मी का तर ह्याच्या जेव्हा झाले, मी जर या क्षेत्रात नसतो तर आजपर्यंत मला तुम्ही पण ओळखले नसतं. मग ते विषय ना, त्यामुळं मग त्यांनी जेवढं मला माझ्या मनात नव्हतं त्याच्यापेक्षा जास्त कितीतरी पटीने त्यांनी कमवून दिलं. त्यामुळे त्याच्याकडे अपेक्षा अशी काहीच नाही राहिलेली. फक्त मनात दुःख एवढंच वाटतं की बैल एवढं पळून पण जर बैल नसता पळत तर मी बांधून ठेवला असतं बैल, पण बैलाला त्या ती धमक आहे, बैलात ती गती आहे की कुणाची गाडी मारू शकतो बैल. त्यामुळं मग आपण त्याला आपला प्रयत्न चालू आहे की हाय त्या ह्याच्यात पळवायचा, बघू नाही झालं तर मग काय पर्याय नाही, मग काय आपल्या घरी आपण असं सांभाळू त्याला आयुष्यभर.
म्हणजे जर पायरा भेटत नसला जसं योग्य किंवा जरी हार होत असली, कारण मुका प्राणी आहे मित्रांनो तो नंदी, त्याचा काही चुकत नाही, तो मालकासाठी पळतच असतो. पण हार जरी होत असली तरी कायम दावणीला राहील म्हणजे.
हो, त्याने आयुष्यभर आपल्याला जेवढं केलंय तेवढं मग मी किती घासली असती तरी माझं एवढं नाव महाराष्ट्रात झालं नसतं, एवढं त्याने मला एक वर्षभरात कमवून दिलं. त्यामुळे त्याच्याकडून अपेक्षा अशी काहीच उरलेली नाही. हाय असं माझ्या घरी तो राहिला आयुष्यभर, त्याच्या यांनी चार भाकरी तुकडं खाल्लं तरी आपल्याला बास झालं, त्याच्याकडून काही अपेक्षा नाहीत.
आता कसा पायरा कसा बघता तुम्ही, जसं ज्यावेळेस गुलाला ठेवायचे आहे बैल कसा पायरा बघितला पाहिजे?
त्या दिवशी पण आता परवा दिवशी मैदान विरकडवाडीला आदतच्या मैदानावर फायनल राहिलो, तिथं आपल्या SK पाटलांचा गणाभाऊ होता, वासरू चांगलं पळलं. त्यामुळे मग तसं आपण क्वालिटी बघतो वासराची, ते आपल्या बैलाला जर गतीला बैल तळाला बैल लय आहे तळाला, त्यामुळे तळातला बैल जर चांगला असला, तळातला वासरू चांगला असला तर आपण 100% बैल घालतो. कारण बैल जर तळातून हातात नसला तर बैल वरच्या हिशापर्यंत एकटा गाडी लावणार वरच्या हिशाला ओढून. त्यामुळे आपल्याला फक्त त्याला तळाचा बैल आणि त्याच्या मापाचा बैल लागतो. त्यामुळे काय विषय नाही, जेवढं बारीक असो मोठा असो फरक नाही पडत, फक्त त्याला साथीदार चांगला पाहिजे. त्याला साथीदार चांगला भेटला की त्यांनी त्याचं नाव केलंच.
आता त्या दोन्ही साईडला हे कलर दिसतो, मी दोन्ही खांदी पळतोय.
100% दोन्ही कांदे बाहेरून कसाही हाना कुठूनही हाना. आज पण बैल उघड्या पडलेला आहे, 3 नंबर तासात होता, 4 नंबर तास होता, 4 तिन्ही गाड्या नव्हत्या 1 नंबर तासावरच्या. बैल उघड्या हाय ती गती आहे, गट नंबर 11 चेक करू शकता तुम्ही, हाय ती गती बैलात काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे
आता तुम्ही सांगितलं वायदी जर बैल किंवा आधी एखादा वासरू जर टॉपचा असेल पळणार एखाद्या सर्वसामान्य गाड्या मालकाच, त्यांना देणार का पायरा?
100% त्यांना कितीतरी त्यांना मी आधी पण दिलेले आहेत आणि इथून पुढे पण सांगतो, आपल्या बैल जर बैल लागणार असला, आपल्या डोक्यात बैल लागला तर मी स्वतःहून फोन करणार, स्वतःहून पायरा करणार. आणि जरी लय त्यांचा टॉपला असला तरी आपली पण क्षमता आहे की त्यांना वायदे द्यायची, त्यामुळे आपण बी हे करू शकतो, पण तेवढ्या गतीचा त्याच्या लेवलचा आपल्याला बैल लागतो.
मित्रांनो बघा, त्यानेही सांगितलं आहे की जर पायरा झाला तर गुलाल हा 100% करणार आहे आणि तो मालकासाठी पळणार आहे. आज मार खाल्लाय त्यामुळे त्याचा मूड नाही. कायम गुलाल तुम्हाला भेटेल आणि पेडगाव जसं नाव झालं तसं त्याचं नाव होईल. धन्यवाद.
आणि आज पण मार खाल्ला याचं का आपल्याला दुःख नाही, कारण आज पण माझी घरची गाडीच पडली. अक्षय बर्गे कोरेगाव ज्यांचा लक्षा आणि आपला लक्षा, त्यामुळे माहिती ते पण माझ्या भावासारखेच आहेत, मला बारीक भाऊच मानतात. त्यामुळे आमचे एकदम घरचे संबंध, त्यांच्या आज शब्दासाठी बैल घेऊन आलो आपण आणि काही झालं नशिबाने झालं ते झालं, पण एवढं काही प्रॉब्लेम नाही. मार खाल्ला तरी आपण शून्य तो विश्व निर्माण करू शकतो, त्यामुळे आपली तयारी आहे, किती संकट आले तरी त्याला सामोरं जाणार.
बघा मित्रांनो, हे बैलगाडी क्षेत्र त्यामुळेच एवढं चालत राहत. जुनी परंपरा आहे आपली आणि माणसं जपली जात आहेत. आणि जसं त्यांनी सांगितलं, मार खाल्ला तरी काय नाही, पण माणसंही कमावायला शिकवलं पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.